नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल रतन साम्राज्यमध्ये. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रभावी कवकनाशकाबद्दल बोलणार आहोत, Foilo Gold. हे कवकनाशक सिंजेंटा कंपनीने विकसित केले असून शेतातील विविध बुरशी रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या व्हिडिओमध्ये आपण Foilo Goldचा उपयोग, त्याचे फायदे, वापरण्याची पद्धत आणि इतर सर्व महत्त्वाच्या बाबीवर सविस्तर माहिती बघणार आहोत. Foilo Gold म्हणजे काय? Foilo Gold हे सिंजेंटा कंपनीचे एक अप्रतिम कवकनाशक आहे, जे मेटॅलेक्झिल तीन पॉईंट तीन टक्के आणि आणि क्लोरोथायलोनिल एकतीस पॉईंट एक टक्के या दोन सक्रिय घटकांचा मिश्रण आहे. हे एक स्पर्शजन्य म्हणजेच कॉन्टॅक्ट आणि प्रणालीगत म्हणजे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, ज्यामुळे ते पिकावर बाहेरून आणि आतून दोन्ही प्रकारे रोगांपासून संरक्षण देण्याचे कार्य करते. याचा मुख्य उपयोग बुरशीमुळे होणाऱ्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जातो, जसं की downy mildew, late blight, white rust आणि पर्णरोग. Foilo Goldमधील मेटालिक्झिल एम हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, जे पिकाच्या हिरव्या भागा हिरव्या भागातून त्वरित शोषले जाते आणि पिकाच्या आतून बुरशी नाश करण्याचे कार्य करते. क्लोरोथायलोनिल हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे, जे पिकाच्या पृष्ठभागावर संरक्षण संरक्षण थर तयार करते आणि बुरशीच्या बीजाणूंची वाढ थांबवते. या दोन्ही घटकांच्या संयुक्त कार्यामुळे Foilo Gold दीर्घकाळ टिकणारे आणि प्रभावी नियंत्रण करण्यास संयुक्त असते. Foilo Goldचा उपयोग कोणत्या रोगावर होतो? Foilo Gold हे विविध पिकावर उद्भवणाऱ्या बुरशीजन्य रोगावर प्रभावी आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाउनी मिल्ड्यू हा रोग विशेषतः द्राक्ष, काकडी, कांदा आणि इतर भाजीपाला पिकावर आढळतो. यामुळे पानावर पांढरे किंवा राखाडी रंगाचे डाग दिसतात, जे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. लेट ब्लाइट, टोमॅटो आणि बटाटा यासारख्या पिकावर हा रोग मोठ्या प्रमाणात आढ आढळतो. यामुळे पाने, खोड आणि फळावर काळे किंवा तपकिरी रंगाचे डाग दिसून येतात. व्हाईट रस्ट, शोभेच्या वनस्पती किंवा काही भाजीपाला पिकांवर हा रोग होतो. पर्णरोग, पानावर दिसणारे डाग जसे की लीफ स्पॉट, रेड स्पॉट आणि अंक्रोनोज.
Foilo Gold हे सर्व प्रकारच्या रोगावर प्रभावीपणे नियंत्रण करण्याचे कार्य करते आणि पिकावर बाहेरून आणि आतून संरक्षण देण्याचे कार्य करते. यामुळे पिकाचे आरोग्य सुदृढ आणि उत्पादनात वाढ होते. कोणत्या पिकावर Foilo Goldचा वापर केला जातो? टोमॅटो, बटाटा, द्राक्ष, कांदे, मिरची, हळद, कापूस, ऊस, काकडी आणि इतर भाजीपाला पिकावर वापरले जाते. Foilo Goldचे फायदे: दुहेरी कार्य, सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असल्याने पिकावर बाहेरून आणि आतून संरक्षण मिळवते. दीर्घकाळ टिकणारे संरक्षण, याचा प्रभाव दीर्घकाळ टिकतो आणि ज्यामुळे वारंवार फवारण्याची गरज पडत नाही. Foilo Goldचा डोसचा प्रमाण बघितला तर दीड ते दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. टोमॅटो आणि बटाटा चारशे ते सहाशे मिली प्रति हेक्टर लेट ब्लाइटसाठी, द्राक्षे सहाशे ते आठशे मिली प्रति हेक्टर डाउनी मिल्ड्यू आणि ब्लॅक रॉटसाठी, काकडी आणि इतर भाजीपाला पिकासाठी पाचशे ते सातशे मिली प्रति हेक्टर. फवारणीची पद्धत: Foilo Gold योग्य प्रमाणात पाण्यात मिसळवा. पिकाच्या पानावर एक समान फवारणी करा, जेणेकरून सर्व पाने आणि खोडे झाकले जातील. किंमत आणि उपलब्धता: Foilo Goldची किंमत वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या पॅकिंगनुसार बदलत असते. दोनशे पन्नास मिली चारशे पन्नास रुपये, पाचशे मिली सतराशे रुपये, एक लिटर बारा बावीसशे ते पंचवीसशेपर्यंत तुमच्या जवळच्या कृषी दुकानात कमी जास्त किमतीत मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एक पॉवरफुल आणि रिझल्ट देणारे बुरशीनाशक शोधत असाल तर Foilo Gold नक्कीच वापरून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि RatanSamrajya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशा माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळतील.
Yeah.